नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी न्यूज एटीन लोकमतच्या इम्पॅक्टची आहे. न्यूज एटीन लोकमतनं नवी मुंबईतल्या covid हॉस्पिटलमध्ये Vitamin C च्या गोळ्या संपल्याची बातमी दाखवली होती. त्यानंतर एका तरुणानं साडेसात हजार गोळ्या ज्या आहेत त्या दिलेल्या होत्या. मात्र झोपी गेलेल्या महापालिकेनं रात्रभर सोळा हजार Vitamin C च्या गोळ्या विकत घेतल्या. महापालिका आयुक्तांनी आमदार गणेश नाईक यांना पन्नास हजार गोळ्यांचा साठा उपलब्ध असल्याची माहिती दिली, तर अतिरिक्त आयुक्त सोळा हजार गोळ्या उपलब्ध असल्याचं सांगतायत. मात्र दुसरीकडे आयुक्त पन्नास हजार गोळ्यांचा साठा उपलब्ध असल्याचा दावा करतायत. त्यामुळे पालिका प्रशासनामधला विसंवाद उघड झालेला. आरोग्य विभाग आयुक्तांना शहराच्या आरोग्य व्यवस्थेबाबत चुकीची माहिती पुरवत असल्याचा थेट आरोप माजी नगरसेविका दिव्या गायकवाड यांनी केलेला आहे.
आज आजच्या क्षणाला पन्नास हजार गोळ्या आपल्याकडे उपलब्ध आहेत अशा प्रकारची माननीय आयुक्तांनी माहिती दिली. ती काही बाबतीमध्ये लोकांचा समज गैरसमज काही ठिकाणी एखाद्या हॉस्पिटलमध्ये नसेल म्हणून ती बातमी आली, परंतु आता आज पन्नास हजार गोळ्या उपलब्ध आहेत आणि त्याची कमतरता होणार नाही अशा प्रकारे त्यांनी आम्हाला एक शब्द दिलेला आहे.
अधिकाऱ्यांमध्ये आणि आपल्या आयुक्तांमध्ये कोऑर्डिनेशन कुठे दिसत नाहीये. दहा लाखाचं प्रपोजल आयुक्तांनी तयार केलेलं आहे गोळ्या घेण्यासाठी आणि आमचे आज नेते जेव्हा गेले भेटायला आयुक्तांना तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की पन्नास हजार गोळ्या आमच्याकडे ऑलरेडी आहेत. तर माझं म्हणणं एवढंच आहे की जर तुमच्याकडे पन्नास हजार गोळ्या Vitamin C च्या उपलब्ध होत्या मग क्वारंटाईन सेंटरमध्ये अवेलेबिलिटी का नव्हती?